ते येड लागले असतं एखाद्या माणसाला बघा की ती त्याला दोन दोन काशऱ्याने बांधा ते गावाच्या बाहेर एक मैदान असतं तिकडे पळतच त्याला मैदान नाही म्हणत ग्रामीण भाषेत त्याला वेगळं म्हणतात लोकांचे स्वच्छतेचं ग्राउंड म्हणतात त्याला आमचं म्हणणं आहे की ते दहा टक्के आरक्षण पन्नास टक्केच्या तोबीसा आरक्षणात घ्या आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या निर्णय घेतला नाही ते कळलं सरकारला कळवलं आहे सुद्धा की असा अन्याय मराठा समाजाच्या विद्यार्थ्यांवरती संशोधकावरती पीएच डी धारकावरती करू नका तर त्याच्यावरती घेतीलच आता सरकार निर्णय नक्की घेत कारण तेवढीच एक संस्था आहे की गोरगरीब मराठ्यांचे पोरं त्यांचे स्वप्न साकार करतायत आणि त्याच्यातही पोरांवरती अन्याय मानल्याच्या नंतर आणि ते पण छगन भुजबळचे ऐकून मराठींच्या पोरावरती अन्याय हे म्हणजे हे सहन करणारं नाही आहे आम्ही त्यामुळे आम्ही सांगितलं आहे त्यांना की त्याचे तातडीनं निर्णय घ्या आणि त्या पोरांचे सगळे पैसे वर्ग करा म्हणून त्यांच्याकडं आम्ही सांगितलेलं आहेत तर ते, ते निर्णय घेतील नसता त्याचे परिणाम सरकारला भोगा लागणार ला आहेत भुजबळ साहेबांना नेपाळला पाठवा असं बोलणं गव्हर्मेंट ठेवता बोलणे बरोबर नाही की उत्तमशाही नाही अंधशाही नाही अशी नाही वडंटीवार साहेबांनी ही गोष्ट कळायला पाहिजे की त्या लायकीचा पाहिजे तो माणूस तुम्ही कोणाची बाजू घेताय हेही तुमच्या लक्षात आलं पाहिजे त्या लायकीचा माणूस पाहिजे मग त्याची बाजू घ्यावा आम्ही तुम्हाला तर काय बोललो नाहीत आणि त्याची कड घ्यायला त्याला तुमची कोणची माया येते एवढी तुम्हाला कोणचं ते पुढं येऊ देतो आहे प्रत्येक वेळेस तर तुमच्या तर टंगडी घालतोय देव प्रत्येक वेळेस तुम्हाला समोर नाही येऊ द्यायचं तुम्हाला कसं तोंडवर पाडता येईल याचा प्रत्येक डाव प्रत्येक वेळेस तो हो तुमच्याविषयी टाकत असतो तशी वाईट भावना आमची तुमच्याविषयी नाही आहे त्याच्या बाजूने तुम्ही वाढावं आणि गोरगरीब मराठ्यावर तुम्ही अन्याय करावा त्याची बाजू घेऊन हे तर आम्हाला आश्चर्य आहे तुमच्याबद्दल बघा तुमच्यात बदल होत असला तर चांगलं आहे नसता एक दिवस तेच तुम्हाला पायाखाली घालीत त्या दिवशी मग मराठ्यांनाही वाटेल की आपल्याही विरोधात हे होते यांच्या बाजूने उभा नको आता मराठा समाजातील कुंभी नोंदीच्या असलेल्यांना आता ओबीसीतून आरक्षण मिळणार आहे आता जिल्हा परिषदपदी दावेदारी वाढणार आहे नाही नाही ते आणखीन मिळू द्या तर मिळालंच नाही तर मिळायचं आधीच राजकारणाचंच कंड घेण्यान देण्याचं त्यांना तेवढंच काढते ते छगन भुजबळ तेवढाच नाही आधी फक्त राजकारण एक राजकारण गरिबाच्या पवाराच्या शिक्षणाचे किती हाल आहेत गोरगरीब मराठ्यांना योजना येत्या कृषीच्या सिंचनाच्या येत्या पंचायत समिती जिल्हा परिषदच्या योजना येत्या गोरगरिबांच्या घरात चार वस्तू जात्या हे त्याच्या डोक्यात नाही त्याच्या डोक्यात नुसतं राजकारणच आहे त्याला म्हणजे ते ते, ते ते येड लागलं असतं एखाद्या माणसाला बघा की ती त्याला दोन दोन काशऱ्याने बांधा ते गावाच्या बाहेर एक मैदान असतं तिकडं पळतच त्याला मैदान नाही म्हणत ग्रामीण भाषेत त्याला येगळं म्हणतात लोकांचे स्वच्छतेचं ग्राउंड म्हणतात त्याला तिकडे जायची सवयच असते त्या जाणारा किती बांधा तुम्ही ते कासरे तोडून पळतच तिकडं मराठा समाजाच्या दहा हायकोर्टात सुनावणी झाली त्यात ॲडव्होकेट संचितने युक्तिवाद केला की मराठा समाज मागच नाही ते आता बघा आयोगाने सगळा सर्वे केला आहे सगळे रिपोर्ट दिलेत आता त्यांनी काय बाजू मांडावं चोराचं काय असतं मी चोरी नाही केलीच म्हणत असतो त्याच्यामुळं बाजू मांडणार आणि त्याची काय मांडावी हे ते त्याचा प्रश्न आहे पण राज्य मागासवर्ग आयोग असल समिती असेल सुक्रे आयोग असेल यांनी सर्वे केला आहे आणि मराठ्यांना दहा टक्के आरक्षण दिलं आहे ते पन्नास टक्क्याच्या वरती गेलं म्हणून ते उडणार आहेत आम्ही पहिल्यापासून सांगतो की मागासवर्ग आयोगाच्या निकष जी जात मागास सिद्ध होईल तिला पन्नास टक्क्याच्या आत ओबीसी आरक्षणात घ्यावं लागतं त्याला तुम्ही पन्नास टक्क्याच्या बाहेर घेत आहे त्याच्यामुळे ते आरक्षण टिकतच नाही आहे कोणी जरी आलं तरी पण पोरांचे ॲडमिशन आहेत हो नोकऱ्या होत्यात आणि ते आरक्षण गेल्यामुळे एक दिवस लेकरांचं आमच्या वाटोळ होतं पुन्हा म्हणून आमचं आमचं म्हणणं आहे की ते दहा टक्के आरक्षण पन्नास टक्क्याच्या आत ओबीसी आरक्षणात घ्या आणि मग ते टिकतं आहे असं ते टिकतच नाही आहे ते उत्तर होऊल आहे तात्पुरतं दिसतंय ते फक्त म्हणून तर आम्ही ओबीसीतून मागतो की आमचा हक्काच आहे तेच आम्हाला पाहिजे महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका